विद्यार्थी मित्रांनो, आपण पद्धती ह्या विषयातील प्रकरण नंबर सातचा कंपनीच्या सभा भाग आणि उपघटक आहे ठराव. मागील व्हिडिओमध्ये आपण मतदान व मतदानाच्या मतदानाचे प्रकार म्हणजेच मतदानाच्या ज्या पद्धती आहेत त्याचा अभ्यास केलेला आहे. त्यामध्ये मतनोंदणी मतदान पद्धतीच्या संदर्भातील तरतुदी, त्याचे फायदे तोटे हे याचा आपण अभ्यास केलेला आहे. तर आज आपण ठराव म्हणजे काय याचा अभ्यास करू. तर ठराव म्हणजे काय, तर सभेमध्ये जो विषय ठेवलेला असतो चर्चेसाठी तो विषयावरती निर्णय घेऊन जो निर्णय घेतला जातो, म्हणजेच काय की सभेमध्ये जो प्रस्ताव असतो तर तो प्रस्ताव संमत होतो, त्याला ठराव असे म्हणतात. म्हणजे सभेमध्ये संमत झालेल्या प्रस्तावास ठराव असे म्हणतात. आता हा जो ठराव आहे हा ठराव हा सभेचा औपचारिक व अंतिम निर्णय असतो. जो सभेमध्ये ठराव ठर ठरवलेला असतो तो सभेचा अंतिम निर्णय असतो, म्हणजे त्यावरती पुनर्चर्चा देखील केली जात नाही. म्हणजे जो आपण विषय ठेवलेला असतो सभेमध्ये तो विषय त्यालाच प्रस्ताव असे म्हणतात. मग सभेमध्ये त्यावरती चर्चा केल्यानंतर निर्णय जाहीर केला जातो आणि निर्णय घेतला जातो. तो जो निर्णय घेतलेला असतो त्याला ठराव असं म्हणतात. आणि तो जो ठराव आहे तो सभेमध्ये चर्चा करून घेतलेला निर्णय असतो, त्यामुळे त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होत नाही. म्हणजेच काय, ठराव हा सभेचा औपचारिक व अंतिम निर्णय असतो. ठरावावर कोणतीही चर्चा होऊ शकत नाही पुन्हा. आणि प्रत्येक ठरावाची जी नोंदणी आहे ती इतिवृत्त पुस्तकामध्ये केली जाते. सभा संपल्यानंतर जे इतिवृत्त तयार केलं जातं त्या इतिवृत्तामध्ये जो निर्णय झालेला आहे सभेतील प्रस्तावावर तो त्या ठिकाणी पुस्तकामध्ये त्याची नोंद केली जाते. इतिवृत्त म्हणजेच ठरावाची नोंदणी इतिवृत्त पुस्तकामध्ये केली जाते. आणि प्रत्येक ठराव जो आहे हा प्रत्येक ठराव संक्षिप्त व होकारार्थी भाषेमध्ये असावा, म्हणजे ठराव हा नकारार्थी नसावा, होकारार्थी भाषेमध्ये लिहिलेला असावा. आणि ठरावाच्या बाजूने व विरुद्ध बाजूने दिलेल्या मतांचा ठरावामध्ये उल्लेख केलेला असावा. म्हणजेच ठरावावर जे मतदान घेतलेलं असते प्रस्तावावरती, त्या मतदानावरती मतदान घेतल्यानंतर त्यामध्ये होकारार्थी आणि नकारार्थी म्हणजे विरुद्ध बाजूने आणि ठरावाच्या बाजूने असे दोन वेगवेगळे मत असतात. तर विरुद्ध बाजूने आणि ठरावाच्या बाजूने असणारे जे मत आहे त्या मतांचा उल्लेख देखील ठरावामध्ये करावा लागतो. आणि ठराव हा नेहमी वर्तमान काळामध्ये लिहिलेला असतो. ठराव हा भविष्यकाळाचा किंवा भूतकाळामध्ये लिहिलेला नसतो, तर ठराव हा वर्तमान काळामध्ये लिहिलेला असतो. आणि ठरावामध्ये कोणताही बदल करता येत नाही. जो ठराव संमत झालेला असतो प्रस्ताव तो ठराव असतो, म्हणजे त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल केला जात नाही आणि तो सभेमध्ये ठरवलेला असतो, त्यामुळे त्यावरती पुन्हा पुनर्चर्चा देखील केली जात नाही. तसंच आता जे ठराव आहे त्या ठरावाचे काही प्रकार आहेत. तर त्यामध्ये पहिला प्रकार आहे साधा ठराव, कलम एकशे चौदानुसार. तर साधा ठराव म्हणजे कोणता? तर जो ठराव मंजूर करण्यासाठी साध्या बहुमताची आवश्यकता असते त्यास साधा ठराव असे म्हणतात. आता जे साधे मत असते, साध्या बहुमत असते, त्या साध्या बहुमताची ज्या ठरावासाठी आवश्यकता असते त्याला साधा ठराव असे म्हणतात. आता ह्या ठरावामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मते ठरावाच्या बाजूने असावी लागतात. ठरावाच्या बाजूने पन्नास टक्क्यापेक्षा जास्ती मत असावे लागतात. साधा ठराव नोंदणी अधिकाऱ्याकडे सादर करण्याची गरज नसते आणि सभेच्या सूचनेत ठराव साध्या ठरावाचा उल्लेख, खुलासा किंवा उल्लेख हा द्यावा लागत नाही. आणि साध्या ठरावाचे जो साधा ठराव आहे त्याचा नोंदणी अधिकाऱ्याकडे सादर करणे गरजेचं नसतं किंवा त्याचा उल्लेख देखील केला जात नाही सूचनेमध्ये, कारण की तो साधा ठराव असतो. आता ह्याची जर उदाहरणं घ्यायची म्हटले तर नियामक अहवालास मान्यता देणे, भागभांडवलातील बदल करणे, जो नियामक अहवाल आहे त्याला मान्यता देणे, त्यासाठी सूचनेमध्ये त्याचा उल्लेख करण्याची गरज नसते. आणि भागभांडवलातील बदल, कंपनीचं जे भागभांडवल आहे त्या भागभांडवलामध्ये बदल करायचा असेल, लाभांश जाहीर करणे, संचालकांचा अहवाल, हिशोब तपासणीसाचा अहवाल, वार्षिक हिशोब पत्रकांना मान्यता देणे, संचालकांची निवड करणे, चिटणीसाची व हिशेब तपासणीसाची नेमणूक व त्यांचा मोबदला ठरविणे इत्यादी ही साध्या ठरावाची उदाहरणे आहेत. यासाठी कोणत्याही प्रकारचे सभेच्या सूचनेमध्ये साध्या ठरावाचा उल्लेख नसतो किंवा ही माहिती नोंदणी अधिकाऱ्याकडे देणेसुद्धा आवश्यक नसते. तसं दोन नंबरचा ठरावाचा प्रकार आहे विशेष ठराव, कलम एकशे चौदा दोननुसार. आता अगोदर पाहिला तो साधा ठराव, आता साध्या ठरावानंतर विशेष. आता विशेष म्हणजे कसा, विशेष बहुमताने मंजूर होणाऱ्या ठरावास विशेष ठराव म्हणतात. आता विशेष बहुमत, जे विशेष बहुमत असते त्या विशेष बहुमताने मंजूर होणारा जो ठराव आहे त्या ठरावास विशेष ठराव असे म्हणतात. मग विशेष ठराव जो आहे त्यासाठी तीन चतुर्थांश किंवा पंच्याहत्तर टक्के बहुमताने मंजूर केला जातो. पंच्याहत्तर टक्के बहुमताने मंजूर केला जातो तो किंवा एक छेद चार तीन छेद चार या बहुमताने मंजूर केला जातो. ठरावाच्या बाजूने पडलेली मते विरुद्ध पडलेल्या मतांच्या तिपटीपेक्षा कमी नसावी. म्हणजे जे ठरावाच्या बाजूने मते पडलेली आहे, ही जे ठरावाच्या विरुद्ध बाजूने जी मते पडलेली आहे त्या मतांच्या तिपटीपेक्षा कमी नसावी. एका एखादा ठराव विशेष ठराव म्हणून संमत करायचा असं आहे असा स्पष्ट उल्लेख ह्या सभेच्या सूचनेत केला पाहिजे. म्हणजे साधा जो ठराव आहे तो साध्या ठरावाचा उल्लेख सूचनेमध्ये नसतो, तर विशेष ठराव जो आहे त्या विशेष ठरावाचा उल्लेख सभेच्या सूचनेमध्ये केला पाहिजे. विशेष ठरावाची सूचना ही पूर्ण एकवीस दिवस अगोदर ही सभासदास दिली गेली पाहिजे. विशेष ठराव फक्त सर्वसाधारण सभेतच संमत केला जातो. विशेष ठरावाची जी प्रत आहे ती प्रत तो मंजूर झाल्यापासून तीस दिवसांच्या आत कंपनी निबंधकाकडे सादर करणे आवश्यक असते. आता विशेष ठराव जो आहे तो विशेष ठराव संमत केल्यानंतर त्याची ती जी प्रत आहे ती एक प्रत ही तीस दिवसाच्या आतमध्ये कंपनी नोंदणी अधिकाऱ्याकडे दाखल करणे आवश्यक असते. आता विशेष ठराव म्हणजे कोणतं आहे, तर कंपनीच्या नावामध्ये बदल करायचा असेल, कंपनीचे कार्यालय एका राज एका राज्यातून दुसऱ्या राज्यात स्थलांतरित करायचे असेल, कंपनीच्या घटनापत्रकातील उद्देश कलमामध्ये बदल करणे, कंपनीच्या अधिकृत भाग भांडवलामध्ये कपात करणे आणि कि कंपनीच्या नियमावलीमध्ये बदल करणे, यासाठी विशेष ठराव हा संमत करावा लागतो. त्यानंतर तीन नंबर आहे विशेष सूचनेची आवश्यकता असणारा ठराव. कलम एकशे पंधरानुसार जो ठराव मंजूर करण्यासाठी किंवा मंजूर होण्यासाठी कंपनी किंवा कंपनी कायदा किंवा कंपनीच्या नियमावलीनुसार विशेष सूचना देण्याची गरज असते त्यास विशेष सूचनेची आवश्यकता असणारा ठराव असे म्हणतात. विशेष सूचनेचे ठराव हे साधे किंवा विशेष ठराव असतात. ठराव मांडणाऱ्या सभासदाला सभेपूर्वी किमान चौदा दिवसांची विशेष सूचना द्यावी लागते. विशेष ठराव जो आहे, विशेष सूचनेचा ठराव जो आहे त्यासाठी कंपनीला किमान चौदा दिवसांची विशेष सूचना ही द्यावी लागते. कुणाला? सभासदाला सभेपूर्वी. ज्या सभासदांना विशेष सूचनेचा ठराव आहे तो मंजूर करून घ्यायचा आहे त्यासाठी कंपनीला त्या सभासदांना चौदा दिवसांची विशेष सूचना द्यावी लागते आणि सूचना मिळाल्यानंतर कंपनीने आपल्या सभासदांना त्या ठरावाची सूचना सभेपूर्वी किमान सात दिवस अगोदर द्यावी लागते. म्हणजे ज्या सभासदांना ह्या विशेष सूचना सूचनेचा ठराव संमत करायचा आहे किंवा ठराव मंजूर करायचा आहे त्यासाठी कंपनीच्या नियमावलीनुसार विशेष सूचना देण्याची आवश्यकता असते किंवा गरज असते. मग त्यासाठी त्या स विशेष सूचनेची आवश्यक सूचनेची कल्पना किंवा माहिती ही कंपनीला त्या सभासदाने चौदा दिवस अगोदर द्यावी आणि सूचना मिळाल्यानंतर कंपनीने ती सभासदांना सात दिवस अगोदर, सभेच्या अगोदर सात दिवस दिली पाहिजे, दिली दिली पाहिजे. म्हणजे विशेष असेल तर त्यासाठी त्या सभासदांना तसा ठराव संमत करायचा असेल, म्हणजे विशेष ठ सूचनेचे ठराव हे साधे किंवा विशेष ठराव असतात, त्यामुळे अगोदर याची पूर्वकल्पना ही सभासदांना द्यावी लागत असते कंपनीला. म्हणून कंपनीकडे अगोदर त्याची माहिती आली पाहिजे आणि नंतर कंपनीने ती सभासदांना सभेपूर्वी देणे आवश्यक आहे. आता कंपनी कायदा दोन हजार तेरानुसार विशेष सूचना खालील ठरावासाठी विशेष सूचना देणे आवश्यक असते. कंपनी कायदा दोन हजार तेरानुसार या ठिकाणी ह्या ठरावांसाठी विशेष सूचना देणे आवश्यक असते. त्यामध्ये एक नंबर आहे, निवृत्त होणाऱ्या हिशोब तपासनीसाच्या ठिकाणी नवीन हिशोब तपासनीसाची नियुक्ती करण्यासंबंधीचा ठराव. आता या ठिकाणी स जो हिशोब तपासनीस आहे त्या हिशोब तपासनीसाची नियुक्ती होणार आहे, त्या नियुक्ती हो करण्यासंबंधीचा ठराव, त्यासाठी विशेष सूचना द्यावी लागते. त्यानंतर निवृत्त होणाऱ्या हिशोब तपासनीसाची पुनर्नेमणूक न करण्यासंबंधीचा ठराव. एखादा निवृत्त होणारा हिशोब तपासनीस असेल त्याला पुन्हा हिशोब तपासनीस म्हणून घ्यायचं नसेल तर त्यासाठी सूचना पाठवावी लागते. म्हणजे संबंधीचा ठराव असेल तर सूचना अगोदर द्यावी लागते. नंतर निवृत्त होणाऱ्या संचालकांच्या ठिकाणी नवीन संचालकांची नियुक्ती करण्यासंबंधीचा ठराव. संचालकास त्याच्या नेमणुकीचा कालावधी संपण्यापूर्वी त्याला पदावरून दूर करण्यासंबंधीचा ठराव. संचालक पदावरून दूर केलेल्या संचालकाच्या जागी दुसऱ्या संचालकाची नेमणूक करण्यासंबंधीचा ठराव. अशा पद्धतीने एकूण पाच जे ठराव आहेत खाली हे त्या पाच ठरावांपैकी किंवा कोणत्याही एकापैकी किंवा हे जे एवढे जर ठराव असेल तर त्यासाठी विशेष सूचना ही कंपनीला अगोदर द्यावी लागते कंपनी कायदा दोन हजार तेरानुसार. त्यानंतर पुढील प्रकार आहे ठरावाचा चार नंबर, नोंदणी अधिकाऱ्याकडे नोंदवावे लागणारे ठराव.
कलम एकशे सतरानुसार जे ठराव कंपनी नोंदणी अधिकाऱ्याकडे नोंदवावे लागतात त्यांना नोंदणी अधिकाऱ्याकडे लो नोंदवावे लागणारे ठराव असे म्हणतात. ठराव मंजूर झाल्यापासून तो तीस दिवसांच्या आत नोंदणी अधिकाऱ्याला कळविला पाहिजे. किती दिवसांच्या? तीस दिवसांच्या आतमध्ये तो नोंदणी अधिकाऱ्याला कळविला गेला पाहिजे. मग त्यामध्ये अशा काही ठरावाची उदाहरणे आहेत. त्यामध्ये आहे सर्व प्रकारचे विशेष ठराव असतील, संचालक मंडळाने व्यवस्थापकीय संचालकांच्या नेमणुकीचा किंवा पुनर्नेमणुकीचा ठराव असेल तर, म्हणजे पुनर्नेमणुकीचा केलेला ठराव असेल तर तीस दिवसाच्या आतमध्ये नोंदणी अधिकाऱ्याला ती कळवावी लागते, तो ठराव असेल तर. तीन नंबर आहे भागधारकांनी स्वतःच्या इच्छेने कंपनीच्या विसर्जनासंबंधी केलेले ठराव. जे भागधारक आहेत त्या भागधारकांनी कंपनीच्या विसर्जनासंबंधी स्वेच्छेने स्वतःच्या स्वेच्छेने केलेला ठराव असेल तर त्यासाठी नोंदणी अधिकाऱ्याकडे तो अगोदर करवा कळवावा लागतो किंवा नोंदणी अधिकाऱ्याकडे नोंदवावे लागतात हे ठराव, कारण की कंपनीचं विसर्जन करायचं असतं. म्हणून अशा ठिका अशा प्रकारे एकूण तीन प्रकारचे जे ठराव आहेत त्या ठरावाचे नोंदणी ही नोंदणी अधिकाऱ्याकडे करावी लागते. त्यानंतर पाच नंबर आहे संचालकांचा फिरता ठराव. जेव्हा संचालकांना महत्त्वाच्या मुद्द्यावर त्वरित निर्णय घेणे आवश्यक असते, जे संचालक असतात ते संचालकांना एखादा महत्त्वाचा मुद्दा असेल त्या मुद्द्यावर जर त्वरित निर्णय घेणे आवश्यक असेल आणि संचालकांची सभा भरविण्यासाठी पुरेसा कालावधी नसेल, अशा वेळेस ते ठरावाचा मसुदा तयार करतात आणि सर्व संचालकांना मंजुरीसाठी तो ठराव पाठवितात. तेव्हा त्या ठरावाला संचालकांचा फिरता ठराव असे म्हणतात. फिरता ठराव म्हणजे असा ठराव असतो की त्या ठरावामध्ये संचालकांना निर्णय घ्यायचा असतो आणि निर्णय घेण्यासाठी संचालकांची सभा बोलवायची असते, परंतु सभा भरविण्यासाठी त्यांच्याकडे कालावधी तेवढा वेळ नसतो आणि म्हणून ते काय करतात, ठरावाचा मसुदा तयार करतात आणि तो मसुदा हा प्रत्येक संचालकाला पाठविला जातो, संचालकाकडे जातो आणि त्यांच्याकडून मंजुरी घेतली जाते, त्याला फिरता ठराव असे म्हणतात. वै ठरावाची वैधता पुढे आहे ठरावाची वैधता. आता वैध ठराव म्हणजे कोणता, की जो ठराव आहे तो कायद्याच्या तरतुदी कायदेशीर तरतुदीचे व नियमांचे पालन करून जे ठराव मंजूर केले जातात त्याला वैध ठराव असे म्हणतात. वैध ठराव म्हणजे काय, की कायद्याच्या तरतुदीचे पालन केले जाते आणि कायद्याच्या नियमाचेही पालन केले जाते. म्हणजेच काय, कायद्याला धरून जो ठराव संमत केला जातो त्याला वैध ठराव असे म्हणतात. आणि जे ठराव कायदेशीर तरतुदींचे पालन न करता सभेत मंजूर केले जातात त्यांना अवैध ठराव असे म्हणतात. वैध ठराव म्हणजे कोणते, तर कायद्याप्रमाणे, आणि अवैध म्हणजे कायद्याचं पालन न केलेले. अवैध म्हणजे कायद्याचं पालन न केलेले सभेत ठराव मंजूर केले जातात त्याला वै अवैध ठराव असे म्हणतात. आता अवैध ठरावाचे काही मुद्दे आहेत की कोणकोणते ठराव हे अवैध असतात, तर सभेच्या सूचनेच्या आणि सभेच्या अधिकार कक्षेतील नसलेले ठराव. सभेची सूचनाही नाही आणि सभेच्या अधिकार कक्षेतील ठराव नाहीत असे ठराव हे वैध असत अवैध असतात. त्यानंतर सभा योग्य प्रकारे आयोजित व संघटित न करता मंजूर झालेले ठराव. सभा ही योग्य प्रकारे आयोजित आणि संघटित तसा सभेच्या सूचनेत उल्लेख नसेल असे ठराव. जर सभेतील कामकाज हे विशेष स्वरूपाचे असूनही जर सभेच्या सूचनेमध्ये विशेष ठरावाचे जर जर उल्लेख नसेल तर असे ठराव हे अवैध ठराव म्हणून मानले जाते. त्यानंतर जर ठरावासाठी विशेष बहुमताची आवश्यकता असून देखील प्रत्यक्षात साध्या बहुमताने केलेले ठराव, म्हणजे एखादा ठराव असे असेल की त्यासाठी विशेष बहुमताची आवश्यकता असेल परंतु त्या ठिकाणी साध्या बहुमताने तो ठराव संमत केलेला असेल तर तो ठराव अवैध ठराव म्हणून समजला जातो. त्यानंतर घटनापत्रकाच्या कक्षेबाहेरील ठराव असेल तो सुद्धा अवैध असतो. आणि ठरावावरील मतदान अनियमित असेल तर जे ठरावावर मतदान म्हणजे ज्या जो निर्णय घ्यायचा आहे सभेमध्ये तो निर्णय घेण्यासाठी जे मतदान घेतलं जातं ते मतदान हे अनियमित असेल तर तो ठराव अनियमित म्हणून किंवा अवैध ठराव म्हणून समजला जातो. अशा प्रकारे कंपनीमध्ये सभा आवश्यक असतात आणि सभेमध्ये जो काही प्रस्ताव ठेवलेला असतो तो प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर, संमत झाल्यानंतर त्याला ठराव असं म्हणतात. आणि हे जे ठराव आहे तर त्या ठरावामध्ये ठरावाचे प्रकार आहेत. एकूण ठरावाचे पाच प्रकार आहेत. त्यानंतर ठरावाची वैधता, वैध ठराव कोणते आणि ठरा अवैध ठराव कोणते आणि अवैध ठरावाचे काही मुद्दे दिलेले आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी ठराव आहे.